माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे खडू ग्रंथन रत्ना अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर देवीचे गाणे म्हणत आहे. माय ग माऊली आली ग पाहुणी, माय ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते धनाई पुनई ज्योत ग लावूनी, ओवाळी ते धनाई पुनईला ज्योत ग लावून, धनाई पुनाईला बसायला टाकते पाट, धनाई पुनाईला बसायला टाकते पाट, रांगोळीने केला बाई मी ग मोठा थाट, रांगोळीने केला बाई मी तर मोठा थाट, तिच्या आवडीने हळद कुंकू ल्याली, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून, माय ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून, धनाई पुनाईला आहेर देते साडी चोळी, धनाई पुनाईला आहेर देते साडी चोळी, वर वखण नारळ ओटी हार फुले वेणी, खणा नारळ ओटी हार फुले वेणी, तिच्या आवडीने हिरवा चुडा ल्याली, तिच्या आवडीने हिरवा चुडा ल्याली, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून, माय ग माऊली आली ग पाहुणी, माय ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून, धनाई पुनाई भोजनाला देते दूध भात, धनाई पुनाईच्या भोजनाला देते दही दूध भात, पाच पक्वान्न ताट पुरणपोळी त्यात, पाच पक्वान्नाचे ताट पुरणपोळी त्यात, तिच्या वडीचा विडा पानाचा मुखी, तिच्या वडीचा विडा पानाच्या मुखी, ओवाळी ते धनाई पुनाई ज्योत ग लावून, ओवाळी ते धनाई पुनाई ज्योत ग लावून, माय ग माऊली आली ग पाहुणी, माय ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून, ओवाळी ते धनाई पुनाईला ज्योत ग लावून. आंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, आंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, का ग अंबाबाई माझी उडते पापणी, का ग अंबाबाई माझी उडते डावी पापणी. चांदण्या रात्रीला झोपले अंगणात, चांदण्या रात्रीला झोपले अंगणात, एक एक अंबाली माझ्या स्वप्नात, एक एक अंबाली माझ्या स्वप्नात. अंबा ग पाहू देवी ग पाहून, माया ग माऊली आली ग पाहुणी, ओवाळी ते धनाई पुन्हा ज्योत ग लावूनी, ओवाळी ते धनाई पुन्हा ज्योत ग लावूनी. बोल धनाई पुनाई माते की जय.